Krishna Bhima स्थिरीकरण योजनेअंतर्गत खुंटेफळ पुंडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथे साठवण तलावाचे बोगदा भूमिपूजन आणि पाईपलाईन पाहण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस 5 तारखेला येत आहेत. या तलावाचं कामकाज जवळपास 14 वर्षांपूर्वी सुरू झालं आणि मध्ये काही वर्ष काम बंद होतं. तसेच तलावासाठी खुंटेफळ पुंडी आणि सोलापूरवाडी या गावातील जमिनी शासनाला साठवण तलावासाठी खरेदी दिल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांनी साठवण तलावासाठी सर्वात आधी 2013 पूर्वी शासनास जमीन दिलेली आहे, त्यांची जमीन शासनाने 7 लाख रुपये हेक्टरने घेतली आहे. सध्या राहिलेल्या शेतकऱ्यांची जमीन 35 लाख रुपये हेक्टरनं घेण्यात येत आहे. म्हणून शासनाने आधीच्या शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान तथा भावनिक रक्कम फरक म्हणून 28 लाख रुपये प्रति हेक्टरी देण्यात यावी. या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शासनाला अंदाजे फक्त 54 कोटी रुपये अतिरिक्त द्यावे लागतील. एकाच प्रकल्पासाठी आधीच्या गोरगरीब शेतकऱ्यांना शासनाकडून वेगळा न्याय आणि आत्ताच्या शेतकऱ्यांना वेगळा न्याय भेटत असून सरकार याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. ही अत्यंत खेदाची बाब आहे. नवनिर्वाचित आमदार सुरेश अण्णा धस साहेब यांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी विनंती आप नेते प्रदीप थोरवे यांनी आमदार सुरेश धस यांच्यासमोर आपल्या भाषणात व्यक्त केली आहे, तर निवेदनही दिलं आहे. Tejwarta news network, Ashti, Beed.
तसं म्हणजे शासनाला खरेदी दिल्या आणि मी तुमचे आभार याच्याकरता त्यावेळेस पण मानतो की फक्त 20, 30, 40 हजार रुपये अण्णा जमिनीला भाव होता त्या पिरियडमध्ये 2010च्या दरम्यान तुम्ही 2,90,000 रुपयापर्यंत त्यावेळेस रेट दिला, त्यावेळेस पण कमी नाही दिला. परंतु आत्ताच्या तुलनेमध्ये 2013च्या नंतर आणि 2013च्या अगोदरचा विषय याच्यात खूप मोठी तफावत आहे. आमची फक्त कळकळीची तुम्हाला विनंती आहे, खुंटेफळची तीच आहे, पुंडीची तीच आहे, सोलापूरवाडीची तीच आहे, की जो मागचा फरक आहे तो एक तेवढा भेटून द्या.
हो, 191 हेक्टर.
हो, ती एक कळकळीची विनंती आहे. आणि तुमचा पण आता आम्हाला खूप अभिमान आहे, कारण की
नमस्कार, मी प्रदीप थोरवे, आम आदमी पार्टी संघटन मंत्री, महाराष्ट्र राज्य. 5 तारखेला या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब खुंटेफळ साठवण तलावाच्या खुंटेफळ ते शिंपोरा या पाईपलाईनच्या भूमिपूजनाकरता त्या ठिकाणी येत आहेत. ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. अभिमानाची याकरता आहे की खुंटेफळ साठवण तलाव ज्या जमिनीवरती उभा राहिलेला आहे त्या जमिनीवरती आमचे आईवडील असतील, आमचे आजी आजोबा असतील, यांनी ती शेती कसलेली आहे, त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि 2013 पूर्वी याच साठवण तलावासाठी त्या जमिनीची खरेदी शासनाने घेतली होती आणि अतिशय अल्प मावेजा त्यावेळेस आम्हाला 2013 पूर्वी 2010 मध्ये भेटला आणि त्यानंतर लगेच केंद्र शासनाचा एक कायदा पारित झाला, 2013ला नवीन भूसंपादनाचा, त्यानंतर जो मावेजा बाकीच्या शेतकऱ्यांना भेटतोय त्याची आणि 2013 पूर्वीची तफावत अतिशय मोठी आहे. आणि म्हणून हा 2013 पूर्वी ज्यांनी जमिनीची खरेदी शासनाला दिली त्यांच्यावर एक खूप मोठा अन्याय झालेला आहे. आणि तो अन्याय दूर करण्यासाठी मी वारंवार काही वर्षांपासून या तालुक्याचे तिन्ही आमदार असतील किंवा मुख्यमंत्री असतील, अनेक वेळा पत्रव्यवहार केलेला आहे, औरंगाबादला केलेला आहे, परंतु अद्याप न्याय भेटलेला नाही. आणि माझी त्या संदर्भाने या आष्टी पाटोदा आणि शिरूर तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार साहेब माननीय सुरेश अण्णा धस यांना विनंती आहे की आपण राज्याचे मुख्यमंत्री 5 तारखेला या ठिकाणी येत असताना आपण त्यांना आमच्यासाठी एक 54 कोटी रुपयाची जर मागणी केली तर मागचे जे शेतकऱ्यांवरती अन्याय झालेला आहे आणि तो अन्याय दूर करण्यासाठी ती मदत होईल. आणि हा खूप जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, कारण की अतिशय कमी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पैसे भेटले, ते पैसे संपून सुद्धा गेले आणि आज काही शेतकरी रस्त्यावर आलेत आणि त्याच्यानंतर ज्यांच्या खरेद्या झाल्यात त्यांना कोटीमध्ये पैसे भेटलेत आणि त्याच्या अगोदर 2013 पूर्वी ज्या खरेद्या झाल्यात त्यांना 10 लाख, 5 लाख, 15 लाख, 20 लाख रुपये ते असेच संपून गेले. आणि म्हणून माझी त्यांना विनंती आहे, एक कळकळीची विनंती आहे, एक शेतकरी म्हणून विनंती आहे की आपण राज्याच्या मुख्यमंत्र्यांना 54 कोटी रुपयाची अतिरिक्त मागणी करावी आणि 2013 पूर्वी ज्या शेतकऱ्यांनी या साठवण तलावासाठी, खुंटेफळ साठवण तलावासाठी जमीन दिली त्यांना आपण न्याय मिळवून द्यावा आणि आपण ती नक्कीच देताल अशी अपेक्षा आहे. आणि तुम्हाला सर्व शेतकऱ्यांच्या वतीने विनंती सुद्धा आहे. धन्यवाद.